मी कुठं जावं हा माझा अधिकार आहे. त्याच्यामुळं आमच्या तुम्ही पत्रकार मित्र अजून ते घरात आणखीन त्याच्यात तेल ओतायचं काम करू नका. त्याचं त्याचं त्याला त्याला लागला, माझं मला लागला. त्याच्या त्याच्या उत्तराला मला काही फार महत्त्व द्यावं असं वाटत नाही त्या त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला.
दादा, पवार साहेब शेवटची सभा करत असायचे, परंतु आता ते आपल्या जवळच्या मित्रांना भेटतायत. चंद्रराव तावरे यांना भेटले, काल बाळासाहेब तावरेंना देखील भेटले आणि खेडोपाडी आपण सभा होताना बघतोय.
लोकशाहीमध्ये कुणी कुणाला भेटावं आणि कुठं सभा घ्याव्या ह्या प्रत्येकाला मुभा आहे. ती आपल्याला संविधानाने दिलेली, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली, घटनेने दिलेली. त्याच्यामुळं त्यांना तसं वाटलं म्हणून ते तसं करतात. मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही.
दादा, आपले
AVB Majha आणि सी वोटरने एक सर्वे केलेला आहे. अर्थात हा निवडणुकीच्या आधीचा सर्वे, पण त्यामध्ये आपल्याला एकही जागा मिळताना दिसत नाहीये या सर्वेनुसार.
तो सर्वे आहे, रिझल्ट काय लागतो ते बघा.
दादा आपले सख्खे भाऊ कधी न बोलणारे, परंतु गावच्या एका सभेमध्ये बोलताना बोलून गेले आणि नंतर ते परत आता प्रचारामध्ये दिसले नाही आणि कुठं भाषण करताना बी दिसला नाही. म्हणजे त्यांना धक्का धक्का बसला का आपण आपल्याकडनं चुकीचं बोलणं गेलं.
माझी त्याची भेट झाली नाही. ज्यावेळेस भेट होईल त्यावेळेस आपला प्रश्न जरूर मी त्याला विचारीन आणि पुढच्या वेळेस तुझी माझी भेट होईल त्यावेळेस तुला उत्तर देईन.
दादा, बारामतीत एकंदरीत राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे, पण सरकार त्यावरती गांभीर्याने विचार करत नाही असा सातत्यानं आरोप विरोधक करतात.
आज सरकार म्हणून एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी, आम्हाला आचारसंहिता कोड ऑफ कंडक्ट लागू आहे. त्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे चीफ सेक्रेटरी त्यांच्या स्तरावर बैठका घेत आहेत. बारामतीमध्ये मधी कलेक्टर पण काही येऊन बैठका घेऊन गेले. अलीकडे ई व्ही सॉरी ह्याच्यावर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे तुम्ही कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय याची माहिती घेऊ शकता. बहुतेक ठिकाणी टँकर देण्याचं काम ते करतायत. चारा डेपोच्या बद्दल पण मागणी आहे, ती पण लवकर द्यावी अशा प्रकारची आपण प्रयत्न करतोय. केंद्राचा पण निधी ह्याला आलेला येईल, त्याबद्दल कुठली काळजी नाही. त्याच्यामुळं आचारसंहिता लागणार हे गृहीत धरून त्याच्याबद्दल जी काही तजवीज करावी लागते ती सगळी तजवीज आम्ही करून ठेवलेली आहे. प्रशासन यंत्रणा त्यांच्यावर डबल लोड आहे की हे निवडणुकीची पण जबाबदारी अनेकांच्यावर दिलेली आहे आणि त्याचबरोबर हे पण एक नैसर्गिक संकट आलेले आहे, त्याच्यावर पण मात करून त्यांना तिथं लोकांना मदत करायची आहे दुहेरी.
दादा, राजेंद्र पवारांनी आरोप केलाय, वाढपी वाढतोय म्हणजे स्वयंपाक एकट्यानेच केलेला नाही.
नाही, कधीच एकटा आचारी स्वयंपाक करतच नाही, त्याला बाकीचे सवंगडी लागतातच. परंतु आचारी किती मीठ टाकायचं, किती तिखट टाकायचं, तो एकटा एकटाच आचारी ठरतो आणि मग त्याला टेस्ट येते आणि मग तो वाढतो.
दादा, महायुतीला अठ्ठेचाळीस पैकी किती जागा मिळेल?
आता आम्ही सध्या अजूनही काही उमेदवाराच्या संदर्भातल्या बाबी राहिलेल्या आहेत. माझे आज देवेंद्रजींची मीटिंग होईल. नेहमी आम्ही फोनवर त्या ठिकाणी बोलतो, परंतु विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीमध्ये जिथं आत्ता मतदान होत आहे तिथल्या सर्वच्या सर्व जागा महायुतीच्या निवडून येतील अशा पद्धतीनं ऐकायला मिळतं. कारण मी प्रफुल्लभाईंशी पण बोललो, इतर पण सहकाऱ्यांशी बोललो. आता अजून इलेक्शनचा टेम्पो जो चढायला पाहिजे, वाढायला पाहिजे, तिकडं कदाचित तो वाढला असेल. मी तिथं फक्त एक फॉर्मच्या निमित्तानं गेलो होतो, पण आपल्याकडं आता फॉर्म भरल्यावरच त्याला जास्त आपल्याला अंदाज त्या ठिकाणी येईल. पण प्रत्येक पक्ष, प्रत्येक आग म्हणजे आघाडी आणि युती आणि इतर पण जे काही राजकीय पक्ष उभे आहेत ते आपापल्या परीनं मतदारांची कशी गोळाबेरीज करता येईल, मतदारांना आपल्याकडे कसं आकर्षित करता येईल आणि याकरता काय त्यांचा मॅनिफेस्टो असला पाहिजे, जाहीरनामा असला पाहिजे वगैरे, या गोष्टी चाललेल्या आहेत सध्या.
दादा, घट घटनेत बदल कोणीच करू शकत नाही, पण घटनेत बदल कोणीच करू शकत नाही, पण किरकोळ बदल करावा लागतो असं आपण बोललात.
हा नाही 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 अमेंडमेंट करावी लागते. तुम्ही उगीच माझा धचामा करू नका, मी आधीच सांगतोय. मी जवाहरलाल नेहरूजींच्या पासून आत्तापर्यंत एकशे सहा वेळा अमेंडमेंट छोट्या छोट्या केलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या त्यांच्या प्राईम मिनिस्टरशिपच्या काळात. परंतु त्या संदर्भात मूळ घटनेला कुणी धक्का लावलेला नाही.
दादा, मराठा आरक्षण बद्दल काय?
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय झाला. ज्यांच्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे त्यांना दाखले देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला, त्याची अंमलबजावणी झाली. एकनाथराव शिंदेंनी पण स्वतः त्याच्यामध्ये जातीनं लक्ष घातलेलं आहे आणि या पद्धतीने खूप चालले.
मोदी सरकारच्या काळात महागाईचं प्रमाण वाढलं असं एकत्रित चित्र दाखवलं जातं, ते योग्य वाटतं का?
त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कुणीही सरकारमध्ये असलं तरी इंधनाचे भाव हे जागतिक बाजारपेठेमध्ये जे चढ उतार होतात त्याच्यावर अवलंबून आहे. कधी उतार आला तर वेगळे भाव येतात, कधी चढलं तर जास्त भाव येतात. हे आजच नाही, मागे मनमोहन सिंगांच्याही सरकारच्या काळामध्ये हीच पद्धत होती, तुम्हालाही माहिती आहे. उलट आताच्या काळामध्ये तुम्ही जर एकंदरीत ह्याचं मार्केट जे आहे आपल्या शेअर मार्केट शेअर मार्केट तुम्ही बघा वाढत चाललेलं आहे, इंडेक्स हा वाढत चाललेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती. इंडेक्स किंवा शेअर मार्केट केव्हा वाढतं? ज्यावेळेस लोकांच्याकडं पैसा असतो त्यावेळेस ह्या गोष्टी घडतात. तर तसं जर विचार केला तर तुम्ही पण नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की व्यवस्थित चालेल.
दादा, Maharashtra च्या विकासासाठी आपल्याला काम करायचं असं तुम्ही आता नमूद केलं, पण आता Maharashtra च्या विकासामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा आणि एक विषय सुरू आहे, जलजीवनच्या एक पाण्याची योजना राज्य सरकार राबवत आहे आणि आता दौंडमधले
जलजीवनची पाण्याची योजना राज्य सरकार राबवत नाही, जलजीवनची पाण्याची योजना केंद्र सरकार राबवत आहे.
Maharashtra जीवन प्राधिकरण केलं, पण राज्य सरकार अधीन चाललं ना जिल्हा परिषद,
केंद्र सरकारला पन्नास टक्के ते देतात आणि मग पन्नास टक्के त्या त्या राज्यातली राज्य.
पण आता त्या सर्व स्कीमा बोगस सुरू आहेत. आता दौंडचं उदाहरण सांगितलं तर अठ्ठावन्न गावांमध्ये चाललेली स्कीम एकही पूर्ण नाही आणि ठेकेदाराने ऐंशी टक्क्यापर्यंत पैसे काढलेले आहेत. लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आता परत सरकार टँकरवरती खर्च करत आहे.
आचारसंहिता संपल्यानंतर आपण जी काही गोष्ट सांगितलेली आहे त्याच्या खोलामध्ये जाऊन जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने निश्चितपणे इन्क्वायरी केली जाईल, वेळ पडली तर स्क्वॉड पाठवलं जाईल आणि शहानिशा केली जाईल. जर कोणी दोषी असेल, चुकीचा असेल तर कायद्याने नियमाने ॲक्शन घेतली जाईल.
दादा, तुम्ही या
दादा, संजय राऊतांसंदर्भात एक प्रश्न आहे. तुम्ही आताच संजय राऊतांसंदर्भात एक प्रश्न आहे.
हा,
नागपूरला संजय राऊत असं म्हणला म्हणाले की अजित पवार हे स्वतः व्यापारी आहेत, त्यामुळे ते सौदा करतील. देश देखील व्यापारी चालवत आहेत, त्याचे एजंट अजित पवार असं.
मी आपल्याला सांगतो, त्या व्यक्तीच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं आम्हाला अजिबात स्वारस्य नाही. ते रोजच काहीतरी नऊ वाजता भोंगा चालणार आणि रोजच आम्ही त्याच्या उत्तर द्यायची, आम्हाला तेवढंच काम नाही. त्यांना रोजच ते बोडबोड करायची काम आहे. शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी कसा वापरावा तो त्यांचा, मला त्याच्याबद्दल नो कॉमेंट्स.
दादा तुम्ही या मतदारसंघाचे खासदार होता, त्यानंतरचे खासदार, रेल्वेचे प्रश्न असो, नॅशनल हायवेचे प्रश्न असो, वीस वर्षांनी ते प्रश्न जैसे ते एनडीएचं सरकार होतं, त्याच्या आधी काँग्रेसचं सरकार होतं, फक्त पाठपुरावा होतं, भेटीगाठी होतात, प्रश्न सुटलेले नाहीये. तर तुम्ही आता तुमच्या सौभाग्यवती उमेदवार आहात, तर तुम्ही काय विजन ठरवलं का, हे प्रश्न कसे सोडवायचे?
मी त्याच्यामध्ये मगाशीच सांगितलं खाली बोलत असताना डॉक्टर्स आणि आमच्या वकिलांना, मी एक तर मी खासदार होतो तीन महिने गेलो, शपथ घेतली, त्याच्यानंतर इथं शपथ घेतली राज्यमंत्रीपदाची. खासदार तरी इथं असलो तर नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळात सुधाकरराव नाईकांच्या राज्यमंत्री होतो. पी व्ही नरसिंहरावजींनी सांगितलेलं होतं की अजित फक्त विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस तू त्या ठिकाणी यायचं, तुझं तुझं राज्यामध्ये काम चालू ठेव. आणि विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस ठराव मंजूर झाला की मी राजीनामा दिला आणि मी इकडे आलो. त्यावेळेसची राजकीय परिस्थिती तशी घडली, त्यामुळं राजीनामा द्यावा लागला. उलट त्या पाच वर्षाच्या काळामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाला तीन लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागलं. माझ्या वेळेस, नंतर पवारसाहेबांच्या वेळेस, नंतर बापूसाहेब थिटेंच्या वेळेस, असं ते घडलेलं होतं. ही फॅक्ट आहे. पण आता जे जे प्रश्न आहेत, मी मगाशी राहुल वगैरे आम्ही सगळे तिथं होतो खाली, तेव्हा मी सांगितलं आम्हाला मोदी साहेबांचं मजबूत सरकार केंद्रामध्ये असल्यामुळं त्यांच्या विचाराचा खासदार निवडून गेला तर तिथं हक्कानी ते प्रश्न मांडतील आणि मोदी साहेब त्या प्रश्नाच्या संदर्भात किंवा रेल्वे मंत्री, आता तुम्ही जे प्रश्न म्हणताय ते रेल्वे मंत्र्याच्या अखत्यारीत येतील. रेल्वे मंत्र्यांना सांगायचं, रेल्वे मंत्री पडली तर स्क्वॉड पाठवलं जाईल आणि शहानिशा केली जाईल. जर कोणी दोषी असेल, चुकीचा असेल तर कायद्याने नियमाने ऍक्शन घेतली जाईल.
दादा तुम्ही या
दादा, संजय राऊतांसंदर्भात एक प्रश्न आहे. तुम्ही आताच म्हणाले, संजय राऊतांसंदर्भात एक प्रश्न आहे.
हा,
नागपूरला संजय राऊत असं म्हणला म्हणाले की अजित पवार हे स्वतः व्यापारी आहेत, त्यामुळे ते सौदा करतील. देश देखील व्यापारी चालवत आहेत, त्याचे एजंट अजित पवार असं.
मी आपल्याला सांगतो, त्या व्यक्तीच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं आम्हाला अजिबात स्वारस्य नाही. ते रोजच काहीतरी नऊ वाजता भोंगा चालणार आणि रोजच आम्ही त्याच्या उत्तर द्यायची, आम्हाला तेवढंच काम नाही. त्यांना रोजच ते बोडबोड करायची काम आहे. शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी कसा वापरावा तो त्यांचा, मला त्याच्याबद्दल नो कॉमेंट्स.
दादा तुम्ही या मतदारसंघाचे खासदार होता, त्यानंतरचे खासदार, रेल्वेचे प्रश्न असो, नॅशनल हायवेचे प्रश्न असो, वीस वर्षाले ते प्रश्न जैसे ते एनडीएचं सरकार होतं, त्याच्या आधी काँग्रेसचं सरकार होतं, फक्त पाठपुरावा होतोय, भेटीगाठी होतात, प्रश्न सुटलेले नाहीये. तर तुम्ही आता तुमच्या सौभाग्यवती उमेदवार आहात, तर तुम्ही काय विजन ठरवलं का, हे प्रश्न कसे सोडवायचे?
मी त्याच्यामध्ये मगाशीच सांगितलं खाली बोलत असताना डॉक्टर्स आणि आमच्या वकिलांना, मी एक तर मी खासदार होतो तीन महिने गेलो, शपथ घेतली, त्याच्यानंतर इथं शपथ घेतली राज्यमंत्रीपदाची. खासदार तरी इथं असलो तर नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळात सुधाकरराव नाईकांच्या राज्यमंत्री होतो. पी व्ही नरसिंहरावजींनी सांगितलेलं होतं की अजित फक्त विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस तू त्या ठिकाणी यायचं, तुझं तुझं राज्यामध्ये काम चालू ठेव. आणि विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस ठराव मंजूर झाला की मी राजीनामा दिला आणि मी इकडे आलो. त्यावेळेसची राजकीय परिस्थिती तशी घडली, त्यामुळं राजीनामा द्यावा लागला. उलट त्या पाच वर्षाच्या काळामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाला तीन लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागलं. माझ्या वेळेस, नंतर पवारसाहेबांच्या वेळेस, नंतर बापूसाहेब थिटेंच्या वेळेस, असं ते घडलेलं होतं. ही फॅक्ट आहे. पण आता जे जे प्रश्न आहेत, मी मगाशी राहुल वगैरे आम्ही सगळे तिथं होतो खाली, तेव्हा मी सांगितलं आम्हाला मोदी साहेबांचं मजबूत सरकार केंद्रामध्ये असल्यामुळं त्यांच्या विचाराचा खासदार निवडून गेला तर तिथं हक्कानी ते प्रश्न मांडतील आणि मोदी साहेब त्या प्रश्नाच्या संदर्भात किंवा रेल्वे मंत्री, आता तुम्ही जे प्रश्न म्हणताय ते रेल्वे मंत्र्याच्या अखत्यारीत येतील. रेल्वे मंत्र्यांना सांगायचं, रेल्वे मंत्र्याकडनं थोडंसं जी गती पाहिजे ती नाही मिळाली तर मग पी एम ऑफिसला सांगून ते करून घ्यायचं.
आणि तुम्हालाही माहिती आहे की गेले तीस पस्तीस वर्ष मी काम करत असताना आपल्या उजव्या बाजूला बसणाऱ्यांना विचारा की मी आमदार झाल्यानंतर बारामतीचा विकास कसा झाला आणि कशा सुधारणा होत गेल्या आणि दर पाच वर्षाला त्याच्यात भर कशी पडत चालते हे तुम्ही तिथं विचारा. तशा पद्धतीनं आम्हाला कामाचा अनुभव आहे, आम्हाला त्याच्या संदर्भामध्ये विकासाचा आम्ही ध्यास घेतलेला आहे आणि आपल्याला ज्या कामात आवड असते त्याच्यात झोकून दिल्यानंतर जनतेलाही बरं वाटतं, समाजालाही बरं वाटतं. तशा पद्धतीनं मी दौंड या लोकसभा मतदारसंघामध्ये त्या खासदारांच्या मदतीनं करून दाखवण्याचा प्रयत्न, महायुतीच्या खासदारांच्या वतीनं करून दाखवण्याचा प्रयत्न करील. मतदारांनी त्यांना चांगल्या मताधिक्याने विजयी केलं तर.
दादा, इंदापूरमध्ये होता तुम्ही, इंदापूरमध्ये असं म्हणाला जसं आम्ही निधी देतोय तशाच पद्धतीचं मतदान करा किंवा कचा कचा बटणं दाबा म्हणजे आम्हाला निधी द्यायला बरं पडेल, नाहीतर हात आकडता घेऊन.
दादा, उद्या तुम्ही आजरा
यावरती अमोल कोल्हे असं म्हणतात की हा लोकांच्या टॅक्सचा पैसा आहे आणि अशा पद्धतीचं.
मी सांगितलं मी सांगितलं की आज जनतेचा पैसा आहे. आता पत्रकार मित्रांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात जर चुकीचं काम होत असेल तर त्याचा पैन पैस सत्कारणी लागला पाहिजे. तुम्ही बारामतीमध्ये बघता सकाळी सहाला आम्ही पाहणी करत असतो आणि काम दर्जेदार होण्याच्या करता प्रयत्न करत असतो. आम्ही आव्हान केलेले आहे, हे आमचं आव्हान आहे. ऐकायचं नाही ऐकायचं तो मतदार राजाचा अधिकार आहे, तो शेवटी मतदार राजा आहे, त्याला आम्ही त्या ठिकाणी काही करू शकत नाही. हे आता उगीचच वेगवेगळ्या पद्धतीच्या उपमा देतात आणि आमचे विरोधक आमच्यावर टीका टिप्पणी करतात. हा आमचं त्यांना आव्हान आहे की उद्याच्याला चांगल्या पद्धतीनं उद्या तुम्ही ज्या मीडियामध्ये ज्या चॅनलला काम करता, तुम्ही चांगलं काम केल्यानंतर तुमचा वरिष्ठ संपादक खुश होऊन तुम्हाला थोडंसं त्यालाही समाधान वाटलं की तुम्हाला हुरूप येतो ना, तशा पद्धतीनं ते वाक्य घेतलं गेलं पाहिजे. ह्याच्यातनं कुठेही निवडणूक आचारसंहितेचा भंग करणं किंवा काही नाही. अनेकदा वेगवेगळी सरकारं सांगतात ना किंवा आमचं सरकार आल्यानंतर आम्ही हे करू, आम्ही ते करू. तसं मी म्हणलं की तिथं महायुतीचा खासदार निवडून आल्यानंतर ह्या या गोष्टीचा आम्ही प्रयत्न करू. मागं तशा पद्धतीनं आम्ही आचारसंहिता नसताना एक गोष्ट केली, ती त्यांना माहिती होती, त्याचं उदाहरण त्या ठिकाणी मी दिलं, बाकी काही नाही.
दादा आपण पालकमंत्री आघाडीच्या काळात होता, आता महायुतीच्या काळात तुम्ही पालकमंत्री आहात.
हा शेवटचा, मला जायचं आहे. हो,
दादा, दौंड शहरात आणि तालुक्यात बेसिक सुविधाच नाही आहेत. पालकमंत्री समजा लोकप्रतिनिधी मांडल्या नाहीत त्याचे पाठपुरावा करत आहेत, पण जे अधिकारी आहेत ते सुद्धा ऐकत नाही.
बेसिक म्हणजे कुठल्या?
दौंड शहरात एकही स्वच्छतागृह नाही आजच्या घडीला. क्रीडा संकुल आहे, त्यात लाईटचे सहा मोठे खांब आहेत.
त्या संदर्भातलं टेंडर झालेलं आहे. मधल्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन वर्ष थांबलेल्या आहेत, दोन वर्ष होऊन गेलेली आहे. ओबीसीचं महिलांना आणि पुरुषांना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, फक्त ओपन मागासवर्गीय आदिवासी महिलां पुरुषांना प्रतिनिधित्व मिळत होतं. हा ओबीसींच्यावर अन्याय होता, म्हणून तिथं सुप्रीम कोर्टात मॅटर गेली. तो निकाल लागल्यानंतर निवडणुका लागतील, त्याकरता थांबल्यात. आणि निधी देण्याचं काम हे नगरविकास मंत्री या नात्याने मुख्यमंत्री महोदय करतात. निधी पाठवलेला आहे, त्याच्या संदर्भातलं टेंडर निघालेलं आहे. आचारसंहिता संपल्यानंतर त्याचं काम सुरू होईल.
दादा, तुम्ही संकेत ऐंशी हजार लोकसंख्या असलेलं शहर आहे, त्याला कचरा डेपो नाही. गेली वीस वर्ष मागणी होते, कचरा डेपोसाठी जागा मिळत नाही. लोकसंख्या वाढत चालली आहे. साठवण तलाव जो सातशे छप्पन एम एल टीचा आहे, त्याच्यावर अख्ख्या दौंडचा अर्धा भार आहे. दिवसाआड एक वेळ पाणी गेली नऊ वर्ष दौंडला दिलं जातं.
या संदर्भामध्ये आपल्याला फक्त दौंडमध्ये नाही, लोकसंख्या इतक्या झपाट्याने वाढत आहे आणि मग शेतीचं पाणी प्यायला द्यावं लागतं आणि त्याच्यातनं मग शेतकऱ्यांची नाराजी सहन करावी लागते. म्हणून वेगवेगळे पर्याय आम्ही त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेले आहेत. त्याच्यातलं मुळशीचं पाणी, तर मुळशीची उंची वाढवणं धरणाची, अशा काही बाबी त्याच्यामध्ये आहेत, आज समाविष्ट आहेत. आपल्या इथं एका बाजूला शहराला पूर्णपणे नदी आहे, तिथं वाढायला कुठलाही अधिकार, कुठलाही चान्स नाही आहे. इकडच्या बाजूला एस आर पी त्याच्यामध्ये आहे, त्याच्यावर तिथंही वाढायला मर्यादा आहे. तर त्याच्यात आम्ही आमदार एका बाजूला तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्यामध्ये आम्हाला काही वेगळ्या प्रकारचा निर्णय घेऊन देवेंद्रजींना कन्व्हिन्स करून की बाबा एस आर पीची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या करता, सार्वजनिक काही कामं करण्याच्या करता आपल्याला त्याच्यातली काही घेता येईल का, आणि त्याच्या बदल्यात एस आर पीला लागून असणारी दुसऱ्या बाजूची जमीन ॲडिशनलची एस आर पीला पाहिजे असेल तर ती ॲक्वायर करून आम्ही द्यायला तयार आहे. परंतु ही काही जमीन नगरपालिकेला ज्या मूलभूत गरजाचा उल्लेख आपण केला तसं जर केलं तर मार्ग निघू शकेल. आणि माझं स्वतःचं मत आहे त्यामध्ये जर आपण इच्छाशक्ती दाखवली तर मार्ग निघू शकतो. आणि आत्ताची भौगोलिक परिस्थिती आपल्या दौंडची लक्षामध्ये घेता हाच मार्ग मी आत्ता बोललेला हाच मार्ग काढल्याशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही आहे. तर त्याबद्दल आम्ही राहुल मी आम्ही त्या ठिकाणी देवेंद्रजींशी बोलू. तोपर्यंत मी संबंधित अधिकाऱ्यांना बोलून की Maharashtra त अशा प्रकारच्या एस आर पीच्या जमिनी कुठं शासकीय कामाच्या करता, हे नगरपालिकेचं काम तरी ते शासकीयच असल्यासारखं आहे, तर ते आम्ही बघू. मागे अशा अनेक ठिकाणच्या जमिनी वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या वेगळ्या डिपार्टमेंटच्या ह्या आपण घेत असतो आणि देत असतो. जसं यश यशदाला शंभर एकर जमीन आम्ही एका डिपार्टमेंटची घेतली ना, दौंडमध्ये सेंट्रल बिल्डिंग उभी करायला इरिगेशनची जागा आपण दिली ना.
जागा पण घेतली सेंट्रल दौंडमध्ये पण तुम्ही पण घेतलं सेंट्रल इरिगेशनची जागा. दादा एक.
त्यामुळं तुम्ही म्हणताय त्या शंभर टक्के या मताशी मी सहमत आहे. तसं केल्याशिवाय मोठा एक भूखंड हा आपण नगरपालिकेला घेऊन त्याच्यावर काय काय करायचं ते टाउन प्लॅनिंगला सांगून ह्या या कामाचं आरक्षणच टाकायचं, म्हणजे त्याला मग त्याच्यामध्ये आपल्याला काही इकॉनॉमी विकर सेक्शनच्या करता आता तीन कोटी घराचा कार्यक्रम मोदी साहेबांचा येतोय, त्याच्यातली ती घरं असतील किंवा इतर ज्या गरजा असतील, उद्यान असेल, क्रीडांगण असेल किंवा जी गरज खऱ्या अर्थाने आपल्या दौंड शहराला आहे. दौंड शहर तसं कॉस्मोपॉलिटन शहर आहे, एक मिनी भारत म्हणूनच या शहराकडे बघितलं जातं. इथं आमचा मुस्लिम समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, ओबीसी समाज आहे, सगळ्या अल्प सगळ्या प्रकारचा समाज आहे. त्याच्यामुळं त्याच्यात हे केल्याशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही. आम्ही हे करू. धन्यवाद.